आज 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे श्री रामचंद्र प्रभू यांच्या मूळ स्थानी विराजमान होणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे स्वप्न पाहिलं होतं की राम मंदिर हम ही बनाएंगे, त्यानंतर हिंदुत्ववादी जे पण काही संघटना होत्या, त्या संघटनांचा या ठिकाणी मोलाचा वाटा होता. त्यामध्ये शेतकरी असेल, गृहिणी असेल, महिला भगिनी असेल, राजकारणी असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, या सर्वांनी यामध्ये समावेश घेतलेला आहे. आज PACHORA शहरामध्ये बाहेरपुरा परिसरातून एक छोटीशी रॅली निघालेली आहे. कळस यात्रा म्हणजे आपल्या घरी जर सण आहे तर आपण कळस भरून आपण त्याची पूजा केली जाते. त्या अनुषंगाने हा आपल्या घरचा सण, आपल्या गावाचा सण, आपल्या देशाचा सण म्हणून साजरा करत आहोत. काही महिला आपल्या बोलण्यासाठी आहेत. ताई, काय सांगाल, आज राम मंदिर तयार होत आहे, राम मंदिर आज प्रभू रामचंद्र विराजमान होणार आहेत, काय आनंद आहे आपल्याला?
एकदम मस्त आनंद आहे, खुशी आहे. जशी दिवाळी साजरी करतात तशी हे दिवस साजरा करताय आज. सर्व भारतामध्ये खुश आहेत लोक.
म्हणजे तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या धोरणाला खुश आहेत? हा? काय सांगाल ताई तुम्ही, आज दिवाळी साजरी होते?
साजरी होते.
हा?
खुश आहे आम्ही दिवाळी दिवाळी.
हा? काही ज्येष्ठ नागरिक आहेत, काही माजी नगरसेवक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहे. बंडू भाऊ चौधरी आहेत, त्यांना सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांची एक ओळख आहे. आपण त्यांच्याशी बोलूया, कशा पद्धतीने दिवाळी साजरी करतायत?
प्रभू रामचंद्रांना 14 वर्ष वनवास भोगल्यानंतर जी दिवाळी साजरी झाली होती, आता जवळजवळ 500 वर्षाचं आमचं स्वप्न साकार झालं. अयोध्येत राम मंदिर स्थापन झालं. त्यावर आम्ही आज सर्व हिंदू बांधव एकदम दिवाळीचा सण जसा साजरा करतो त्याहून अधिक मोठा सण साजरा केला. जय श्रीराम.
एकंदरीत एक कट्टर शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख आहे. म्हणजे बाळासाहेबांचं स्वप्न होतं की भगवा लहराएंगे आणि मोदींच्या काही गोष्टी त्यांनी प्रोत्साहन करत मोदी सरकारला पाठिंबा दिला होता आणि मोदींना पाठिंबा, भाजपाला पाठिंबा दिला होता. त्याच्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. एक शिवसैनिक म्हणून देखील ते या ठिकाणी सामील झाले आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया.
आज खरोखर बाळासाहेबांचं स्वप्न साकार झालंय. स्वर्गातही बाळासाहेब ठाकरे आज खाली हे चित्र बघून हे होत असतील, त्यांना त्यांच्या आत्म्याला शांती लाभली असेल.
म्हणजे एकंदरीत सगळं सर्वत्र भारत देशामध्ये भगवान वातावरण झालेलं आहे. जय श्रीरामचा नारा लावत आज गल्लोगल्ली हा कार्यक्रम साजरा होत आहे.